थेंबा मधुनी अंकुर उगवूनी यावा अंगार नव्या धमन्या.
नमस्कार शेतकरी आणि विक्रेता बंधूंनो, मी राकेश नौकरकर, ADVANCE PESTICIDES प्रतिनिधी. तर आपलं येणारं समोरचं महत्त्वाचं पीक आहे हे तूर पीक. तर आपण आज तूर पिकाबद्दल जाणून घेऊ की आपल्याला पुढं नियोजन या तूर पिकाचं आता आपण कसं करायचं आहे. तर सर्वप्रथम आपण या तुरीच्या प्लॉटवर बघू की नेमका कशाचा अटॅक आहे. तू रवी समोर येऊन दाखवा थोडंसं, या जवळ या. तर बघा शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम आपल्या तुरीवर आता हे पाने गुंडाळणारी अळीचा प्रादुर्भाव आहे. असे हे पाने गुंडाळते, ठीक आहे. त्यानंतर पानाची वाढ होत नाही हे पाने गुंडाळल्यामुळं, शेंडा बरोबर निघत नाही आपला. याच्यात आपण जर बघितलं तर अळी असते, ही बघा अशा प्रकारची अळी असते आणि हीच अळी मग मोठे होऊन मग आपले हे येणारे जे शेंडे आहेत, तूर पिकाचे शेंडे, हे बघा जवळ येऊन दाखवा रवी, अशा प्रकारचे शेंडे म्हणजे नवीन येणारी जी फांदी आहे आपली ही इथेच अशी डेड होऊन जाते. त्याच्यामुळे कमी फांद्या आल्या तर मग कमी शेवरा येतो. तर आपल्याला या स्टेजला काय करायचं आहे की फांद्या जास्तीत जास्त आल्या पाहिजे. त्यासाठी इथं वर वाढणारी जी वाढ आहे ही थांबवून आपल्याला ती बाजूनं ब्रँचिंग केली पाहिजे. त्यासाठी ADVANCE PESTICIDES कंपनीचं लोटस गोल्ड प्रतिपंप 10 मिली, त्याच्यासोबत फर्टिस्टार ग्रेड 20:50:0 हा आपल्याला घ्यायचा आहे 50 मिली, एक अळीनाशक घ्यायचा आहे आणि एक बुरशीनाशक घ्यायचं आहे. तर याची फवारणी त्वरित आपल्याला तूर पिकावर करायची आहे आणि तिथनं 10 दिवसानं तूर पिकावर लोटस गोल्ड फर्टिस्टार 20:50:0 आणि Xenon 25 milli याची पुन्हा फवारणी करायची आहे. म्हणजे आपल्या तुरीचा हा जो घेर आहे हा घेर वाढून जास्तीत जास्त फांद्या येऊन शेवरा येऊन आपल्याला उत्पन्नात त्याची भर पडेल. अधिक माहितीसाठी माझा मोबाईल नंबर या व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला मिळेलच. धन्यवाद.
अंगार नव्या धमन्यांचा रुजवात बनूनी जावा. शिवधनुष्य घे पेलूनी सामर्थ्याला व पणाला. हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा.